अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण परत पुढचा प्रश्न म्हणजे जो मला विचारला गेलेला होता तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर मला असा एका प्र-, एका ताईंनी प्रश्न विचारला होता की ताई, दत्त महाराजांची जर का आपल्याला भक्ती करायची आहे तर आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत, तर ह्याबद्दल तुम्ही मला जरा सांगा. तर नक्कीच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये या त्याबद्दलची जी माहिती आहे ती सांगणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओच्या विषयाकडे वळूया. तर बघा, दत्त महाराजांनी काहीही सांगितलेलं नाही आपल्याला की असंच हवंय तसंच हवंय, हेच पाहिजे तेच पाहिजे. जर का तुम्हाला दत्त महाराजांची भक्ती करायची असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त त्यांचं नामस्मरण करायचं आहे. दिवसभर तुम्हाला त्यांच्या नामस्मरणातच राहायचं आहे. तुम्हाला सांगते, मी माझ्या घरात एक मशीन बसवून घेतलेली आहे, त्यामध्ये सगळ्या प्रकारचे मंत्रोच्चार आहे आणि त्यामध्ये अगदी तुम्हाला सांगते शंभर दीडशे रुपयापर्यंत ती मशीन येत असेल. जे आपले जिथे इलेक्ट्रॉनिक्सच्या गोष्टी मिळतात तिथे त्या गोष्टी मला मिळा मला ती मशीन मिळाली आहे. त्यामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशी कायम अशी धून त्यामध्ये चालू असते. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, कधी श्री स्वामी समर्थ कधी दिगंबरा दिगंबरा, अशा पद्धतीने मी घरात मंत्रोच्चार दिवसभर कायम चोवीस तास चालू ठेवते, ज्याच्याने घरात त्या पॉझिटिव्ह वाईब्स येतात, येता जाता आपल्या कानावर ते पडतात आणि त्यांनी तुमच्या तोंडावर तुमच्या अगदी मनामनात तुमच्या सगळ्या पद्धतीने तुमच्या अंगात त्या नामस्मरणाचा उल्लेख होतो आणि त्यांनी तुम दत्त महाराजांची आठवण होते. आणि कुठल्याही गोष्टी करू द्या, म्हणजे मी माझ्या घरातल्या सेंटर ऑफ the तिथे लावलंय ज्याच्याने माझ्या घराच्या चारही दिशेला त्याचा आवाज जातो आणि मला खरंच खूप बरं वाटतं. म्हणजे अगदी अशी वेळ सुद्धा येत नाही की आपल्याला त्या गोष्टीचा विसर पडेल आणि आपण ती गोष्ट करणार नाही. तुम्हाला सांगते, माझ्या माझ्याबरोबर अशा बऱ्याच वेळेस म्हणजे माझ्या कामामुळे मला असं बराच वेळ भेटतो की ज्यावेळेस मला अक्षरशः कधी कधी म्हणजे खरंच माझ्याकडनं ही चूक होते की कधी कधी मला देवासमोर बसून त्यांना कधी कधी नाही जास्तीच वेळ म्हणेल की बसून निवांत अशा गोष्टी करायलाच मिळत नाही, कारण माझ्या जॉबमुळे माझ्या बाकीच्या कामामुळे. पण शक्यतो ह्या गोष्टीमुळे माझ्या तोंडात कायम नामस्मरण चालू असतं आणि दत्त महाराजांची कृपा आपल्यावर आहे, ते आपल्या सगळ्या गोष्टी नीट पार पाडतात. फक्त एवढंच आहे की तुम्हाला जर का दत्त महाराजांची सेवा करायची असेल तर काही गोष्टींचं पा पाळावं लागतात, जसं तुमच्या मासिक धर्माच्या बद्दल तुम्हाला पाळावं लागतं. त्याचबरोबर तुम्ही पारायण जर का करणार असेल तर पारायणाचे जे नियम आहेत ते नियम तुम्हाला पाळायचे आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत. त्याच भरपूर गोष्टीमध्ये पारायणाचे नियम हे वेगळे आहेत, त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवेल. पण त्यांची दत्तभक्ती तुम्हाला जर का करायची असेल, दत्त सेवा करायची असेल तर काही नाही, तुम्हाला सकाळ किंवा संध्याकाळ कोणत्याही वेळी तुम्हाला दत्त महाराजांसमोर बसायचं आहे. तुमच्या देवाऱ्यासमोर तुम्ही बसा, एक माळ दत्त महाराजांची श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त, नाहीतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत तुम्हाला एक माळ तरी जपायची आहे. तुम्ही एक दोन उदबत्ती लावू शकता, एक उदबत्ती लावू शकता किंवा तीन उदबत्ती लावतात लावू शकता. हे बघा, उदबत्ती आपण किती लावतोय ह्याबद्दलचा प्रकार म्हणजे ह्याबद्दलच्या विषयी मला काही न बोलता, कसं असतं देवाला आपण दिवा लावतो, उदबत्ती लावतो, शक्यतो आपण म्हणतो एक उदबत्ती लावू नाही, दोन तरी उदबत्ती लावाव्या. तर लावून आपण देवाला दिवा उदबत्ती लावून वगैरे आपण आपल्याला देवाला नमस्कार करायचा आहे, माळ जपायची आहे, त्यांच्याकडे ध्यान करायचं आहे आणि बस तुमच्याकडनं होईल तेवढं तुम्ही करू शकता. गुरुवारचे उपवास तुम्हाला वाटेल तर तुम्ही धरू शकता. गुरुवारचे उपवास दत्त महाराजांचा वार आहे, त्यामुळे गुरुवारचे उपवास तुम्ही करू शकता. शक्यतो संध्याकाळी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. गुरुवारचा उपवास जर का तुम्ही दत्त महाराजांसाठी धरला तर तर तुम्ही ते करू शकता. आणि त्याचबरोबर दत्त महाराजांना जे आवडतं, दत्त महाराजांना जे आवडतात त्या गोष्टी तुम्ही त्यांना नैवेद्यामध्ये देऊ शकतात. आपल्या स्वामींना ज्या ज्या आवडतात, जसं कांदा भजी, बेसन लाडू, पुरणपोळी, तुम्हाला क्षमतेनुसार तुम्ही तुमच्या गोष्टी करू शकता. काहीही हरकत नाहीये, काहीही गोष्ट नाहीये. दत्त महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहील, ते आपल्या पाठीमागे सदैव राहतील. जर का तुम्ही त्यांची भक्ती करत राहिला, तुम्हाला नाही जरी वेळ भेटला तरी तुम्ही त्यांचं नामस्मरण करत राहिलं तरी सुद्धा दत्त महाराज तुमच्यावर कायम असेच खुश राहतील आणि सगळ्या गोष्टी तुमच्या त्या नक्कीच त्यांच्या पदरात घेतील आणि तुम्हाला त्यातनं मार्ग दाखवतील. तर ह्याच पद्धतीने मी माझा हा व्हिडिओ संपूर्ण करते. तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला मी शक्यतो सांगितलंच आहे. सकाळची किंवा संध्याकाळची कोणतीही वेळ धरा, त्या वेळेमध्ये दत्त महाराजांचं नामस्मरण करा, दिवा उदबत्ती लावा, त्यांना गुरुवारी अभिषेक करा. तुम्हाला जमल्यास तुम्ही अभिषेक करू शकता. कसं आहे ना, कुठल्याही गोष्टीला असं एक खूप असं की ते करायलाच पाहिजे असं नाहीये, कारण आपल्या आजकालचा जो आजकालचा जो आपण म्हणतो लाईफस्टाईल आहे, ज्या रुटीन्स आहेत त्या इतक्या गडबडीच्या आहे. पण एवढंच आहे की त्यांना बघून आपल्याला आपल्या महाराजांना विसरायचं नाहीये. त्या ते आहेत म्हणूनच आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. जसं मी सांगितलं, मी आज जेवढ्या छान जॉबमध्ये काम म्हणजे जे मी काम करतेय माझ्या मनासारखं आणि ते पण माझ्या सोयीनुसार, त्या त्यासाठी मला त्यांनीच साथ दिली, त्यांनीच मला सगळ्या गोष्टी दिल्या, म्हणून आज मी त्या लेवलला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला सांगते, त्यांची सेवा केल्याने काहीच वाईट होणार नाही, चांगलंच होत राहील. सेवामध्ये तुम्हाला त्यांचं ध्यान करायचंय, नामस्मरण करायचंय, छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या आहे, गुरुवारचा उपवास करायचा आहे, अभिषेक करायचा आहे.
जर नाही जमला तरी काही हरकत नाही, हात जोडायचे आणि तुम्हाला त्यांना स्मरण करायचंय, एवढ्याच गोष्टी आहे. फक्त मासिक धर्म, सूतक हे सगळ्या गोष्टी पाळा. त्याच्या व्यतिरिक्त दुसरे काहीही अडीअडचणीचे नियम नाही आहेत, काहीही कोणते असे अवघड नियम नाही आहेत. तुम्ही कशाही पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. सेवा स्पेसिफिक सेवा जर का तुम्हाला कुठली करायची असेल तर एक माळ दत्तगुरूंची नक्कीच जपा, त्यांनी तुमच्या मनाला शांतता मिळेल आणि तुम्हाला खूप छान वाटेल. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. मला वाटतंय तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तर मिळाली असेल. अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा, म्हणजे येत्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं लवकरच देईल. तर चला भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.